नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, आजच्या व्हिडिओमार्फत मी तुम्हाला ज्या मुलांचे विवाह जमत नाही त्याविषयी या व्हिडिओमार्फत काही उपाय सांगणार आहे. त्याचबरोबर घरातील दारिद्र्य दूर करण्यासाठी सुद्धा तुम्हाला मी काही उपाय सांगणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या मुलांचे लग्न काही ना काही कारणाने जमत नाही, मुलं म्हणजे फक्त पुरुष, हा उपाय फक्त पुरुषांसाठीच आहे. ज्या मुलांचे लग्न काही ना काही कारणाने जमत नाही किंवा त्यात सतत काही ना काही अडथळे येत आहेत, लग्नासाठी खूप सेवा करूनही ती सेवा फलद्रूप होत नाही, अशा मुलांनी उपाय म्हणून श्री मारुती मंदिरात जाऊन करावयाची रुईच्या फुलांच्या मुंडावळ्या, 5 पोळ्या व सुकी बटाट्याची भाजी व पांढरे कापड सर्व साहित्य एका काठीला ती शिदोरी लटकून घेऊन जावे. मंदिरात गेल्यानंतर तो नैवेद्य मारुतीला दाखवावा, मंडोळ्या अर्पण कराव्या आणि आपल्या विवाहाची मनोकामना सांगून 11 प्रदक्षिणा कराव्यात व वापस यावे. ही सेवा 5 शनिवार करावी आणि सेवेची वेळ ही पहाटे 4 ते 5 या वेळेतच करावी, या वेळेतच मंदिरात जावे. दारिद्र्य दूर होण्यासाठी श्रीयंत्र आणून त्यावर हळद कुंकू तांदूळ वाहून त्याची नियमितपणे पूजा करावी. शुद्ध तुपाचा दिवा व अगरबत्ती लावून श्रीयंत्राला गोड नैवेद्य दाखवावा. ओम श्री नमः या मंत्राचा दररोज 11 माळा जप करावा. असे केल्याने पैशाचा ओघ वाढतो. दरवाजावर डाग असल्यास दुःख येते. मोडके दरवाजे वापरले तर दारिद्र्य येते. घरास एकच दरवाजा असल्यास अडचणी सुटण्यास विलंब लागतो किंवा अडचणी वाढतच जातात. दरवाजाचे सांधे नीट जोडलेले असावे. दक्षिणेस दरवाजा कधीही नसावा. घराला अनेक दरवाजे नीट जोडलेले असावेत. घराच्या व दुकानाच्या दरवाजांना पायाने स्पर्श करू नये.
घरातील तुळस टवटवीत व तरारलेली असेल तर आर्थिक चणचण कधीही भासणार नाही. रोज संध्याकाळी तुपाचा दिवा व एक अगरबत्ती तुळशीजवळ जरूर लावावी. असे केल्याने घरात लक्ष्मीचा वास निरंतर राहतो. भोजनापूर्वी श्रीमद भगवद्गीतेच्या 15व्या अध्यायाचा पाठ केल्याने आर्थिक समस्येचे निवारण होते. तांब्याच्या भांड्यात पाणी घेऊन त्यात गूळ, दूध व काळे तीळ मिसळून दर शनिवारी पिंपळाच्या मुळाशी अर्घ द्यावे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करीत 7 प्रदक्षिणा कराव्यात. श्री स्वामी समर्थ.